रेडी.
सो आता आपण एक गेम खेळतोय आणि गेमचं नाव आहे हसलात तर फसलात. सो तुम्ही दोघी एकमेकींना जोक सांगणार आहात आणि तुम्हाला हसू कंट्रोल करायचंय. हसलात तर एक मायनस पॉइंट तुमच्या खात्यात जमा होईल.
बरं.
सो सुरू नम्रतापासनं.
जर 25 रुपयाला पावभाजी मिळते तर 100 रुपयाला काय मिळेल?
चार पावभाज्या.
फुलभाजी.
मायनस पॉइंट आहे, हसली आहेस.
उंटाची मम्मी त्याला सकाळी काय बोलते?
हम्म. उंटाची मम्मी त्याला सकाळी काय बोलते?
उत्तर.
उंट.
ॲक्च्युली करेक्ट.
करेक्ट आहे.
चलो.
दोघींचाही एक एक मायनस पॉइंट जमा झालाय.
उंट. उंट. त्या उंटावरनच कळतो उंट.
नाही. जर मँगो फ्लेवरचा चहा बनवला तर त्याला काय म्हणणार?
Minus point.
Mango tea.
जवळ आहेस अजून, थोडी चालना द्यायची आहे का तुझ्या मेंदूला?
Mango tea.
अबे नाही बे. आमटी.
आमटी. हा, बरोबर आहे, आमटी पण तर ठीक आहे.
दोन Minus point.
नमा हसले.
हा, चालेल. जपानी माणसाने महाराष्ट्रात जर शाळा उघडली तर त्या शाळेचे नाव कसे असेल? काय असतील, सॉरी.
ते आता मी कसं सांगू?
विचार कर, प्रेशर दे मेंदूला.
नाही, I can't. Hello.
या शिका. माझ्या ना सगळ्या प्रश्नांची उत्तरं ना असे तोंडावर आहे. या शिका.
जर आत्ताच गाल पकडून बसणार आहेस. मराठी माणसाने जपानमध्ये जर दवाखाना उघडला तर त्या दवाखान्याचं नाव काय असेल?
या खाना. आई आई ग, थांब आता विचार करू दे. नाही माहिती.
टोचू का सुई?
बरं चल, एक पॉइंट तुला, मला 0. आता तुझं. एकदा एक माणूस लग्नाला आल्याचा तुकडा घेऊन जातो, असं का? मी सांगू?
कारण लग्नाच्या पत्रिकेत लिहिलं असतं, लग्नाला आलंच पाहिजे.
मायनस.
झाला तर तो पण गेला तुझा. लग्नाला आलंच पाहिजे, मला लसूण नको.
ज्या लोकांचा जिम मध्ये जाण्यावर विश्वास नसतो त्यांना काय म्हणतात?
झाडे.
नो.
नाही,
जिम्नॅस्टिक. ती हसली.
मी स्माइल केली आहे, स्माइल केली आहे.
एक मिनिट, पण ते हॅलो
हसणं म्हणजे हे असतं. स्माइल केली आहे मी, मला नाही पटलेलं हे. मला एक पॉइंट आहे का तू इमानदारी.
दे, चल दे अर्धा.
अर्धा अर्धा अर्धा.
स्माइल केली आहे फक्त.
अरे मी तेवढं पण केलं नव्हतं.
आपल्याला पूर्ण स्तब्ध राहायचं होतं.
मग.
बरं चल, अर्धा तर अर्धा मिला ना.